आज आहे शेवटचा रविवार, म्हणजे उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय आणि आपण खाणार नाहीत असं होऊ शकत नाही. सकाळी सकाळी चव्हाण साहेब रानात जाऊन त्यांनी दोन कोंबडे आणले होते, ते इथं कापायला ठेवले होते. तर ते कापून मी आम्ही आवरलं घरी आणि जाता जाता ते पिशवीमध्ये ते कोंबड्यांचं चिकन घेऊन चाललो. तर बघू शकता आवरलं घरी आणि आम्ही फायनली पोहोचलो घरी रानामध्ये. तर पिशवी माझ्या हातातच होती चिकनची, कुत्रं बित्रं नेईन म्हणून. बाकीच्या पिशव्या गाडीला होत्या आणि ते पुढं गेले होते. मम्मी आडव्या रस्त्यामध्ये आडवी आली होती शिवला घ्यायला, तर इकडं त्यांचं बोलणं सुरू होतं. त्याच्यानंतर गेलो, मस्त कोंबडे शिजले, मस्त असं चिकन शिजून रेडी होतं, पिवळं पिवळं चिकन मस्त दणकेलं, पोट भरून खाल्लं. जेवणाला तर काही भूक नव्हती. हे बघा पप्पाला आणि पप्पा तर खात नाही, शिवसाठी आणि चव्हाण साहेबासाठी भाजी तिखट झाली तर पिवळं काढून ठेवलं होतं. नंतर इकडं मम्मीने भाजीला फोडणी दिली, तिने भाकरी आम्ही येण्या अगोदरच करून ठेवल्या होत्या, म्हणजे आलं की भाजी झाली की जेवण करायला. आम्ही घरचा आज स्वयंपाक वगैरे काहीच केलं नव्हतं, फक्त चहा आणि खारी खाल्ली होती, कारण एवढा वेळ बारा एक तरी वाजले असते स्वयंपाकाला, मग भूक लागते म्हणून आम्ही नुसती गावातून तिघांनी पण चहा आणि खारी खाऊन मग आम्ही गेलो होतो रानामध्ये आंघोळ्या वगैरे करून, स्वयंपाक काहीच नव्हता केला. त्याच्यानंतर मम्मी इकडं फोडणी देत होती, आम्ही इकडं मस्त बाहेर व्हिडिओ हे ते काढत होतो. जो आम्ही मसाला आणला होता, मागवला होता माऊली स्पेशल मसाला, तर त्या मसाल्याचीच भाजी करायला होतो, कारण पर्सनली पण आम्हाला तो खूप आवडला होता. सो नंतर शिवांशला इकडं दिलं होतं एक लेग पीस, तर तो खात होता हिंडू हिंडू आणि त्याला दंडुकं नाव ठेवलं होतं, लेग पीस नव्हतं म्हणत आम्ही. तर शिवांशचं खाणं सुरू होतं आणि ते नुसतं दाताने काढायचा आणि खाली फेकून द्यायचा, खात गिळत नव्हता, नुसतं दाताने त्याला तोडायला खूप आवडत होतं. तर इकडं त्याचं तोडातोडी सुरू होती, मी पण खाल्लं होतं त्याला, फक्त त्याने कलिजी खाल्ली थोडी, बाकी काय खाल्लं नाही. त्याने पण चहा आणि खारी खाल्ली होती, तर त्याला पण एवढी काय जास्त भूक नव्हती. त्याच्यानंतर घरी जेवायचं म्हणलं पण घरी नाही जेवलो, मग रानामध्ये सगळं सामान वगैरे घेऊन जेवण्यासाठी गेलो आणि रानामध्ये मस्त आम्ही जी पार्टी केली होती का एक दोन दिवसापूर्वी, तर त्याच जाग्यावर.